मैत्रिणींनो, आपण बनवूया आता तिखट चिरोटे. त्यासाठी मी घेतलेला आहे दोन वाटी मैदा. या वाटीच्या मापाने एक वाटी चना डाळीचे पीठ, एक छोटी वाटी तांदूळाचे पीठ, पिठी साखर आहे आणि त्यानंतर एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ, एक चमचा छोटा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद, थोडीशी हिंग पावडर. आपण वाटून घेतलेले शोप, ओवा आणि जिऱ्याचे कूट सर्व मिक्स आपण करून घेतले. आता घालूया एक चमचा कडकडीत तुपाचे मोहन. ज्यांना गोड शंकरपाळे आवडत नसतील अथवा खायचे नसतील त्यांना हे तिखट चिरोटे आवडू शकतात किंवा ते खाऊ शकतात. पीठ घट्ट मळून घेतलेले आहे. आता हे पीठ आपल्याला एक तास झाकून ठेवायचे आहे, म्हणजे ते चांगले मुरेल. छान असे आपण बारीक लाटून घेतले. त्याचे लांब चिरोटे करूया. एक एक करून आपल्याला टाकायचे. गॅस मंद ठेवला.
मैत्रिणींनो, आपले तिखट कुरकुरे तयार झालेले आहेत. बारीक केल्यामुळे खूपच कुरकुरीत झालेले आहेत. हे कुरकुरे तुम्ही निश्चित बनवा. कसे झाले ते मला सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.